महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भरदिवसा धारदार शस्त्राने भाजप कार्यकर्त्याची हत्या. हत्या करून आरोपी स्वतः पोलीस ठाण्यात हजर. शहरातील स्वामी समर्थ मंदिराजवळ घडली घटना. राज्यात मस्साजोग प्रकरण गाजत असताना घडले हे कांड. बीड जिल्ह्यात खळबळ. बीडच्या माजलगाव शहरात तरुणाची भर दिवसात धारदार शस्त्राने वार करून हत्या करण्यात आली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या तरुणाचा व्हिडिओ समाज माध्यमातून समोर आला आहे. बाबासाहेब आगे असं मयत तरुणाचं नाव आहे. बाबासाहेब भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असल्याची माहिती समोर येत आहे. हत्येनंतर आरोपी स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाला. नारायण शंकर फपाळ असं आरोपीचं नाव आहे. आर्थिक देवाणघेवाणीच्या वादातून हत्या झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. आरोपी नारायण शंकर फपाळ याने कोयता शर्टच्या पाठीमागे लपवून आणला होता. आरोपीने बाबासाहेब आगे यांच्यावर धारदार शस्त्राने वार केले. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. मंगळवारी दुपारी वर्दळीच्या माजलगाव शहरातील स्वामी समर्थ मंदिराजवळ घडलेल्या या घटनेने खळबळ उडाली आहे. माजलगाव तालुक्यातील किटी आडगाव ग्रामपंचायतचे सदस्य असलेले बाळासाहेब आगे हे भाजपच्या तालुका अध्यक्ष अरुण राऊत यांच्या भेटीसाठी माजलगाव शहरात स्वामी समर्थ मंदिराजवळील भाजप कार्यालयात आले होते. त्या कार्यालयाच्या समोरच त्यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.